नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला इस्त्रीसाठी कव्हर बनवायचे आहे आणि त्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे मी पूर्ण व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, एक युजफुल वाटला तर एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माझे व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर आपण वेळ न करता आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया.
मी कव्हर शिवण्यासाठी एक राईस बॅग, अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेले आहे. टिपा मारून घेतलेले आहेत, म्हणजे जोडून घेतलेले आहे. आता आपण त्याला इस्त्री ठेवून इस्त्रीच्या आकाराचे हे पहा, पूर्ण जशी इस्त्री आहे त्या आकाराने मी मार्कर पेनने आखून घेते. पण त्याला आता अर्धा इंचाचे शिलाई मार्जिन सोडून बाहेरून एक आखून घेतले. आता जसे आखले आहे तसे पूर्ण कटिंग करून घेणार आहे. थोडे डार्क करून घेतले म्हणजे लक्षात येते, तुमच्याही लक्षात येईल. पूर्ण जसे आखले आहे तसे कट करून घेतले. आता अजून एक याचा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे दोन भाग पाहिजेत आपल्याला एकसारखे. तर दोन्ही भाग काढून झालेले आहेत. हे आपले दोन्ही भाग काढून झाले. आता हे मोजून घेऊयात. हे 25 आहे, 25 प्लस 2 इंच घेतलेले आहे मी. लांबी जी आहे ती 25 प्लस 2 इंच घेतली आणि ह्याची उंची आहे ती पहा 5 आहे, तयार 5 आहे. म्हणजे आपली जेवढी इस्त्रीची उंची आहे ते 5 आहे प्लस 1 इंच असे 6 इंच घेतलेले आहे. पहा आधी सरळ कट करून घेतले. जी आपण इस्त्रीची उंची घेतलेली होती ती उंची घ्यायची आहे 6 इंचाची. 5 इंच तयार आहे, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी असे 6 इंच घेतले. पहा 6 इंच घेऊन मी एक रेष ओढून घेतली, म्हणजे आपल्याला कट करायला सोपे जाते. आणि लांबी जी आहे त्याची ते कट झाल्या दाखवते मी तुम्हाला. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेतले. आता याची लांबी पाहूयात.
हे पहा 27 इंच आहे, 27 बाय 6 इंच असं आपला आयताकृती तयार झालेली आहे 27 बाय 6ची. आता आपण त्याची स्टिचिंग करूया. आता पहिल्यांदा मी जे अस्तर आहे आणि ते साईडचं जे भाग आहे तो पूर्ण शिवून घेतला. जसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे जोडून घेतलेले आहे. अस्तर आणि राईस बॅग आणि कापड जे आहे ते साईडने पूर्ण जोडून घेतले. दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता जी पट्टी काढलेली आहे आयताकृती आपल्याला, त्याला आपल्याला चेन लावायची आहे, म्हणजे झीप लावायची आहे. अजून एकदा मोजून दाखवते. आता मी त्याच्यासाठी मी चेन घेतलेली आहे. आता चेनमध्ये रनर पण टाकून घेते. रनर घालून घेतले म्हणजे आपल्याला जोडायलाही एकदम सोपे जाते. हे पाशे व्यवस्थित असे घालून घ्यायचे. आणि आता आपल्याला एका साईडला पूर्ण जी चेन ठेवून कापड आणि चेन बरोबर ठेवायची आणि अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची. एक साईडने पूर्ण टिप मारून झालेली आहे. त्याच्यावर आता दाब टिप मारून घेतली म्हणजे आपले जे चैन जे मागं पुढं करतो आपण रनर ते मध्ये अडकणार नाही, त्यामुळे एक दाब टिप मारून घ्यायची. दाब टिप मारून झाली. आपल्याला आता जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे जो साईडला जे आपल्या चौकोन जोडायचा आहे तो 5 बाय 6चा काढून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. आता हा भाग आपल्याला त्याला जोडून घ्यायचा. त्याआधी एक टिप मारून घेतली म्हणजे आपले कापड खालीवरी सरकणार नाही. दोन्ही भाग एकावर एक ठेवून जोडून घेतले. आता आपण जो चैन लावलेला भाग आहे तो चैन लावलेला भागचा सेंटर काढून घ्यायचा. असा सेंटर काढून घेऊन आपल्याला मधोमध जो खालचा भाग आहे त्याचाही सेंटर काढायचा आहे, दुसरा भाग पार्टचा. हे पासे व्यवस्थित ठेवून घ्यायचे, पण त्याचा आधी सेंटर काढून घेऊयात आणि मग नंतर जोडायचे आहे आपल्याला. थोडेसे गोलाकार कट करून घेतले म्हणजे जोडायला सोपे जाते. आणि एक मध्य करून घ्यायचा, असा व्यवस्थित ठेवून मध्य करून घेतला म्हणजे सेंटर काढून घेतला.
आणि आता आपण हा दोन्ही एकमेकावर ठेवून असे व्यवस्थित ठेवून जोडून घ्यायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे. पाय जोडून झाले. आता जो एवढा एक्स्ट्राचे जे काप आपल्याला उरत आहे ते तेवढे कट करून घ्यायचे. जसे पहा मी व्हिडिओ जसे दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे व्यवस्थित ठेवून जोडून घ्यायचे. आपला तो भाग जोडून झालेला आहे. आता आपण जो अर्धा राहिलेला साईडचा जो आहे तो पण जोडून घेऊयात. म्हणजे आपण अर्ध्यापासून सुरुवात केलेली होती. दोन्ही भाग असे व्यवस्थित एकमेकावर ठेवायचे आणि नंतर टिप मारायची. म्हणजे जे आपण जे कव्हर शिवायलेलो आहोत एकदम फिनिशिंगने आणि खूप सुंदर होते. पहा दुसराही भाग जोडून झाला. आता यालाही आपण जेवढे एक सरळ टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचे जे आहे ते कट करून घ्यायचे. आपण जो चैन आहे ती पण एक्स्ट्राची कट करून घेतली. पहा आता वरची जी साईड आहे ती आता जोडून तयार करायची आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला तुम्हाला जेवढी लांबी रुंदी घ्यायची आहे आवडीनुसार पण घेऊ शकता. आणि मी जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे एक आपल्याला बंद तयार करून घेतला आहे. आता याच्या मध्यभागी सेंटर करून घेतला. जो वरचा पार्ट आहे त्याचा सेंटर करून दोन्ही साईडला दोन्ही टोके जोडून घ्यायची.
ह्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त पण करू शकता, छोटा मोठा पण करून लावू शकतात. हे पहा, त्याच्यावर असे व्यवस्थित सेंटर काढून घेऊन नंतरच जोडायचे. हे पहा, मी अशी मागची साईड ठेवून घेतली पहिल्यांदा आणि जशी चैन लावलेली आहे, एक साईड जोडलेली आहे, दुसरी साईड ओपन आहे, त्या चैनलाच आपल्याला हा भाग वरचा जोडायचा आहे. आपला जोडून झालेला आहे. पहा किती सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. तर मला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि तुम्ही शिवली असेल तर कशा प्रकारे शिवली हेही सांगायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरचा जो पार्ट जोडलेला होता आपण त्याला एक दाब टिप मारून घ्यायची, म्हणजे जे कव्हर आहे ते एकदम फिनिशिंगने दिसते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या प्रकारे कव्हर शिवलेले आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओत.